नमस्कार, आज मी तुमच्यासाठी झटपट होणारी छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तिचं नाव आहे पापडाची चटणी. नक्की बनवतात कशी, चला बघूया. पापडाची चटणी बनवण्यासाठी लागणारा साहित्य: मिरची पावडर घेतलाय मी दोन चमचे, चाट मसाला घेतलाय एक चमचा, शेंगदाणे घेतला साधारण भाजून अर्धी वाटी, चवीप्रमाणे मीठ घेतलाय, खोबरा घेतलाय मी भाजून अर्धी वाटी, लसूण घेतलाय दहा बारा पाकळ्या, जिरा घेतलाय एक चमचा छोटा, तीळ घेतलात साधारण भाजून घेतल्यात दोन चमचे आणि पापड घेतलेत मी चार भाजून. आता त्यांना तोडायचे. पापड आहेत ना आपल्याला असं बारीक करायचे. हे बघा, पापड मी आता बारीक करून घेतले, ते आता मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आपण पापड घालून घेतले, आता आपण खोबरा घालणार आहे. खोबरा मी कापून घेतलेला आहे. लसूण घालणार आहे मी, लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात. शेंगदाणे घेतलेत मी, शेंगदाणे घालून घेणार आहे. तीळ घेतलेत मी एक चमचा, थोडेसे भाजून घेतलेत ते मी घालून घेते. थोडासा जिरा घेतलाय ते मी आता याच्यात घालून घेते. चाट मसाला घेतलाय एक चमचा छोटा, तो मी घालून घेते. मिरची पावडर घेतले ते मी घालून घेते. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. मीठ घेतलाय चवीप्रमाणे आपल्याला घालायचं आहे, मी एक चमचा घेतलाय. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता आपली चटणी आता तयार झालेली आहे. मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. एकदम बारीक पण नाही आणि जाड पण नाही, अशी मध्यम ठेवलेली आहे. चटणी चांगली झालेली आहे, एकदम लाल झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.